नमस्कार. मुके जनावरे घरात पाळण्यामुळे काय फायदा होतो आणि काय तोटा होतो ते या व्हायरल व्हिडिओमध्ये एकदा बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या अनेक लोक आपल्या घरामध्ये मुके पशुपक्षी पाळत असून त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षणही दिलं जात आहे. त्यामुळे हे पशुपक्षी घरातील कामाला सुद्धा हातभार लावायला मदत करतात. या मुक्या प्राण्यांच्याबद्दल तुम्हाला त्यांच्या वाईट गोष्टी माहीत असतीलच, पण त्यांच्या चांगल्या गोष्टी म्हणजे आपल्या मालकाशी प्रामाणिक राहणं ही एक सर्वात चांगली गोष्ट आहे. सध्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये हा श्वान आहे, यानं काय केलं आहे ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
जुली बस खाली. भावना, तुम्ही कमेंटमध्ये विचारत होता हिचं नाव काय. हिचं नाव आहे जुली आणि हिला कोणचं बी काम सांगा, शंभर टक्के न करणार. आता बघा ते टावेल आहे, आणायला लावू का जुली? ते मागे टावेल आहे बघा, गुंडाळ आण तिला, आण लवकर, ये घेऊन. हम्म, सोड, बस खाली बस. हम्म.